हॅलो फ्रेंड्स, पाहूया वर्धा चालक 2023 ला विचारलेला प्रश्न. बघा मित्रांनो काय आहे, अनिकेत आणि त्यांच्या वडिलांचे 8 वर्षापूर्वी वयाचे गुणोत्तर 1:5 आहे. कधी आहे? 8 वर्षापूर्वी आहे. व त्यांच्या 8 वर्षानंतरच्या वयाचे गुणोत्तर 3:7. वयाचे गुणोत्तर किती? 3:7. बघा मित्रांनो यांच्यातील फरक कितीचा आहे, हे 8 वर्षापूर्वीचं, हे 8 वर्षानंतरचं, म्हणजे दोघांमधील फरक 8 आणि 8, 8 अधिक 8 बरोबर 16चा असणार. क्लिअर ना? हे 8 वर्षापूर्वीचं, हे 8 वर्षानंतरचं, 8 आणि 8 16चा फरक आहे. गुणोत्तरातील फरक बघा, 7तनं 5 गेले 2, 3तनं 1 गेला 2, दोनाचा फरक हा 16च्या समान आहे. म्हणजे एकाचा फरक हा काय असणार मित्रांनो, सरळ सरळ 8 असणार. एकाचा फरक काय असणार, 8 असणार. म्हणजे एक्स बरोबर तुम्हाला 8 मिळाला बघा. ओके, तर अनिकेतचे आजचे वय किती? बघा मित्रांनो हे कधीचं गुणोत्तर आहे, 8 वर्षापूर्वीचं आहे. मग याला गुणा बघा, 8 गुणिला 1, 8 1 8, 8 वर्षापूर्वी त्याचं वय 8 असेल, आज काय असणार, 8 ने प्लस करून घ्या, 8 वर्षा पहिलेच आहे ना, मग 8 ने प्लस करून घ्या, 8 अधिक 8 होणार मित्रांनो 16. जर तुम्ही हे घेतलं बघा, हे कधीचं आहे, हे 8 वर्षानंतरचं आहे ना, 8 वर्षानंतरचं आहे म्हणजे 8 गुणिला 3, हे 8 वर्षानंतर कितीचा होणार तो 24चा, 8 वर्षानंतर 24 होणार. आज किती असणार, 8 मायनस करा याच्यातनं, उरले बघा 16. ओके, म्हणजे आन्सर असणार मित्रांनो 16, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. Okay friends.